महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे यांचे भोकरदन शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अंकुश जाधव यांनी मार्गदर्शन केले आणि माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी आमदार संतोष साबळे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, सुधाकर दानवे, पुंजाराम साबळे, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिल्लोड विधानसभा आता तुम्हाला पाकिस्तान वाटायला लागली. पंधरा वर्षापासून तुम्ही एकमेकांना साले आणि दाजी म्हणत होते. यावेळेस तुम्हाला आठवलं नाही का की आता तुम्ही म्हणाल सिल्लोडमध्ये जमीन बळकावल्या जातात, मग एवढी वर्ष तुम्ही त्यांचा वापर करून घेतला का? मग आता तुम्हाला आठवलं का? खरं म्हटलं तर हा विजयाचा ट्रेलर आहे. अभी तो झाकी है, विधानसभा येऊ द्या, पिक्चर अभी बाकी है. रावसाहेब दानवे यांचं नाव घेता लगावला टोला.
कुचे साहेब आहेत, तर यांना भारतीय जनता पार्टीच्या माजी खासदारांनी शिव्या देण्याचं काम केलं. बाजूचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आपल्या विरोधी पक्षाचे असलेले माननीय नामदार सत्तार साहेब यांना देखील आता वेगवेगळ्या पद्धतीने हिनवण्याचं काम चालू केलेलं आहे. आता यांना बाजूचा मतदारसंघ पाकिस्तान वाटायला लागलेला आहे. आता सिल्लोड यांना पाकिस्तान वाटायला लागलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही ज्यावेळेस एकमेकांना साले आणि दाजी म्हणत होतात त्यावेळेस तुम्हाला ते आठवलं नाही आणि आता तुम्हाला एक एक गोष्ट आठवायला लागली. आता तुम्ही म्हणतात की सिल्लोडमध्ये प्लॉट बळकावले जातात, सिल्लोडमध्ये जमिनी बळकावले जातात. मग इतक्या वर्ष तुम्ही जेव्हा त्यांचा उपयोग करून घेत होता तेव्हा तुम्हाला त्याची जाणीव झाली नाही का? खरं म्हणजे हा एक विजयाचा ट्रेलर आहे. ये तो झाकी है, विधानसभा येऊ द्या, फाईल पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये या मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे हे प्रचंड मताला निवडून येणार आहे. आता तुम्ही जे सांगत होता तेच मी आता सांगतोय. देख लेना आंखों से, चुन के आएंगे लाखों से. देख लेना आंखों से, चुन के आएंगे लाखों से. आणि म्हणून मी आपला या ठिकाणी जास्त वेळ न घेता.